जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आईवरती कविता बघणार आहे. तर आई आपल्या जीवनात कशा प्रकारे महत्त्वाची आहे आणि आईचा खरा अर्थ काय आहे या कवितेतून स्पष्ट होतो. तर कविता नक्की ऐका मित्रांनो. आई म्हणजे मित्रांनो ममता, तसेच आई म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर, या दोघांचा संगम म्हणजे आई होय. मायेची पांघरण करणारी एक स्त्री होय. एखादी स्त्री जेव्हा अपत्यास जन्म देते त्यावेळेस तिला मातृत्व प्राप्त होते आणि समाजाच्या दृष्टीने ती त्या अपत्याची आई बनते. आईचे खरे प्रेम आणि पालनपोषण या सोबत कशाचीही तुलना केली जाऊ शकत नाही मित्रांनो. आपल्या आयुष्यातील ती एकमेव महिला आहे जी कोणत्याही हेतूशिवाय आपल्या मुलाला भरपूर प्रेमळ काळजी देते मित्रांनो. मूल म्हणजेच आईसाठी सर्व काही असतं मित्रांनो. म्हणूनच ही कविता बनवलेली आहे. कविता कशाप्रमाणे आवडते सांगायला फक्त विसरू नका मित्रांनो. आई हे नाव दोन अक्षरी, आई हे नाव दोन अक्षरी, त्याची विश्वात भरारी, त्याची विश्वात भरारी. गाजते नाव जगभर, गाजते नाव जगभर, आई आहे निर्भर करारी, आई आहे निर्भर करारी. आई संघर्षाचे वादळ, आई संघर्षाचे वादळ, तिचे कष्टाचे जीवन, तिचे कष्टाचे जीवन, ती प्रेमळ सावली, ती प्रेमळ सावली, सुंदर आयुष्याची खाण, सुंदर आयुष्याची खाण. आईच्या सुखद स्पर्शाने, आईच्या सुखद स्पर्शाने वाहे ममतेचा झरा, वाहे ममतेचा झरा, तिच्या अंगाई गीताने, तिच्या अंगाई गीताने मिळतो कुशीत निवारा, मिळतो कुशीत निवारा. आई इवल्या जीवास, आई इवल्या जीवास, पाजते दूध अमृताचे, पाजते दूध अमृताचे, देई शक्ती जगण्याची, देई शक्ती जगण्याची, विश्व सामर्थ्य जीवनाचे, विश्व सामर्थ्य जीवनाचे. आई निर्मळ मनाची, आई निर्मळ मनाची, महती थोर गुणाची, महती थोर गुणाची, आहे संस्काराच्या शिदोरी, आहे संस्काराची शिदोरी, भरल्या भव्य अनुभवाची, भरल्या भव्य अनुभवाची. आई असे कामात, आई असे कामात, जीव तिचा बाळापाशी, जीव तिचा बाळापाशी, राही पोटाला उपाशी, राही पोटाला उपाशी, भूक भागावी बाळाची, भूक भागावी बाळाची, त्याच्या तृप्त पोटाने, त्याच्या तृप्त पोटाने भूक पळते आईची, भूक पळते आईची. आईचा महिमा जगात, आईचा महिमा जगात, लिहिला थोर ज्ञानी यांनी, लिहिला थोर ज्ञानी यांनी, असो कसेही मुलं, असे कसेही मुलं, गोडवे गाते मुखातुनी, गोडवे गाते मुखातुनी. तर मित्रांनो, कविता डोळ्यातून अश्रू पाडणारी होती. तर कशाप्रमाणे आवडली सांगायला फक्त विसरू नका.